नमस्कार मित्रांनो आपण पाहतात विदर्भराज तीन पाच आठ मला वाटतं आपल्या महाराष्ट्राचा किंवा आपल्या पूर्ण भारताचा सगळ्यात मोठा फेस्टिवल मला वाटते आपला गणपती बाप्पाचं आगमन जेव्हा होते तो असतो तर तो तो, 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 तो नाचत गाच व्हायलाच पाहिजे आणि सगळे बघा ना म्हणजे फॅमिली असू दे मित्र असू द्या की सर्व एवढे खुश असतात मला मजा येते मला फेवरेट फेस्टिवल आहे म्हणजे बाप्पा दहा दिवस येतात आणि त्यांच्यासोबत एक वेगळं नातं आहे आपण सर्वांचं काय मागितलं बाप्पाला मी दरवर्षी तेच म्हणतो तुम्हाला बाप्पा म्हणतात मला की जर सांगितलं तुम्ही मीडियावाल्यांना तर ते पूर्ण नाही होणार <laughs> तर काही काही चांगल्या गोष्टी मागितल्या की जे मी खुश राहील माझ्या फॅमिलीसोबत राहील माझी फॅमिली हेल्दी राहील लोकांच्या मदतीसाठी मी तेवढा लायक बन बनेल माझे स्वप्न पूर्ण होतील आणि स्वप्न असे आपण लालची असतो ना की ते कधीच ख खतम होणार नाही एक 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 पायरी आहेच पण एवढं आहे की मला त्या लायक बनवा की मी माझे स्वप्न पूर्ण करू करू शकतो यावर्षी योग्य का तुमचा यो मलाही माहिती नाही बरोबर ना शंभर टक्के आता मला वाटतं जेव्हा बाप्पांची इच्छा असेल तेव्हा नक्की योग येईल तेव्हा ती राणी येईल घरी हे मला खरंच नाही माहिती माझ्या आईबाबांनी नाही माहिती आईबाबा पाच वर्षापासून मागे लागले